समर्थ खरात याला विनंती करतो की आपण मॅडमला डेमो दाखवायचा आहे. ही खांदाउडी मॅडम पूर्ण प्रकारे हा जो मल्लखांब खेळतो त्याला भविष्यामध्ये देखील हार्ट अटॅक नाही, कोणताही आजार होणार नाही अशा पद्धतीचं हे आहे. संपूर्ण शारीरिक जे काही अंतर्गत बारीक बारीक जे काही स्नायू आहेत त्या संपूर्ण स्नायूंची मजबूत या खेळाच्या माध्यमातून होत असते. अत्यंत छान प्रकारचं त्या ठिकाणी सादरीकरण करतोय. पोटाचा तजवा पूर्ण प्रकारे केलेला आहे. एक पाच शिरासन, बजरंग पकड मारून मछली घाणा मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वी अत्यंत चांगल्या प्रकारचा मारलेला आहे. कुर्मासन देखील केलेला, पूर्ण पाठीचा कणा हा याचा देखील व्यायाम पूर्ण शरीराचा केसापासून तर पायाच्या नखापर्यंत पूर्ण शारीरिक व्यायाम या खेळाच्या माध्यमातून होत असतो. आणि मॅडम आपल्याला ह्या वाटेल आमच्या नवभारत विद्यालयाचे दहा विद्यार्थी आतापर्यंत स्टेट लेवलवरती गेलेले आहेत. बोर्डात देखील त्यांना चांगले मार्क दिलेले आहेत. अशा पद्धतीचं म्हणजे आनंददायी शिक्षण, खेळा आणि शिका अशा प्रकारचा आपण या शाळेमध्ये देत असतो. आता हा जर आपण जर बघितला तर अत्यंत अत्यंत छोटा असताना देखील हा प्रयत्न करतोय. भविष्यामध्ये नॅशनलला जाण्याची शंभर टक्के त्याची संभाव्य आहे. चला जोरदार टाळ्या वाजवा त्यासाठी. यानंतर घेऊया ना दुसरा एक.